यासाठी उपस्थित आपले शिवसेनेचे नेते संजयजी खडके, आमचे राजाभाऊजी शेरखाने, धनंजयजी राऊत, आमचे सय्यद खलील सर, आमचे किरीचे सरपंच पाटीलजी, महबूबजी पट पटेल आणि या गावचे आशिषजी मुळे, प्रशांतजी मुळे, दत्ताजी कनेरे, सुनीलजी मुळे, मधुकरजी कनेरे, तसेच शैलेशजी मुळे, गणेशजी चापते, रोहनजी वाघ, काकाजी वराळे व सर्वच या ठिकाणची वडीलधारी मंडळी आणि युवक मित्रांनो, रामभाऊजी पडवळ आहेत आणि सर्व चौगुलेजी, मुन्नाजी खटावकर, मी सगळ्यांची नावं घेतलाय, सर्वांची माफी मागून या ठिकाणी आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्व वडीलधारी मंडळी, युवक मित्रांनो, आताच आपले माजी सरपंच मुन्नाजी खटावकर यांनी सांगितलं, त्याचप्रमाणे संजयजी खडकेंनी सांगितलं की कशी परिस्थिती आपल्या भागामध्ये आहे. या भागातून आपण सातत्यानं ज्या घरावर या ठिकाणी पन्नास वर्ष तुम्ही त्यांना आशीर्वाद दिला, त्यांनी या भागासाठी काय सुविधा केल्या हा प्रश्न तुमच्या आमच्या सर्वांच्या मनात आहे की ह्या जिल्ह्यासाठी काय केलं, ह्या गावांसाठी काय केलं. तर मला वाटतंय की आज ह्या तालुक्यासाठी मी पाच हजार कोटीचा निधी आणला म्हणून सांगतात. मी त्यांना आव्हान करतोय की पाच हजार निधी पाच हजार कोटीचा निधी कुठं दिलाय हे त्यांनी सगळं व्यवस्थित सांगावं की हा निधी एवढा दिला इकडं. कुठलाही निधी ते माझाच निधी म्हणतात. आज जिल्हा परिषदचा निधी आज पूर्ण प्रशासक आहे, प्रशासकाच्या माध्यमातून तो मिळतोच तुम्हाला, वित्त आयोग मिळतोच. जेवढं देय आहे तुम्हाला, दलित वस्तीचा निधी देय आहे तुम्हाला, वित्त आयोगाचा निधी देय आहे, तो तुम्हाला कसाही करून त्या त्या ग्रामपंचायतीला पडत असतो, तो सुद्धा मी मीच दिला म्हणतात. त्यांचा आमदार निधी तर कुठं दिला आम्हाला माहित नाही, परंतु जी काय केलंय ते मीच केलंय म्हणून त्यांचं पाठ थुपटून घेण्याची सवय पहिल्यापासून आहे त्यांना. आपल्याही भागामध्ये त्यांनी आश्वासनं दिली असतील, मी हे करतो, एवढे कोटी देतो, ते काय नाही, नुसते कागदावर आहे, सबकुछ कागदावर आहे. त्यांना नुसता नारळ फोडायची हौस आहे, म्हणून आपले ओमदादा म्हणते ना, याला नारळ फोड्या आणि उद्घाटण्या रोग झालाय म्हणून, आणि ते खरंच आहे. प्रत्येक ठिकाणी नारळ फोडायचं, मी केलंय मी केलंय. आता तुम्ही काय तुझे घरची काय जमीन विकून केलंय काय? आणि मी आमचे मला काय म्हणायचंय की मी दिलंय म्हणजे काय आमच्या घरातलं विकून देणार आहे का? आपलेच पैसे आहेत की, आणि आपण आपल्या लोकांना या ठिकाणी सुविधा देण्याचं काम करायला पाहिजे. गेले तुम्ही पन्नास वर्ष झालं बघता या जिल्ह्यानं, नक्कीच येणाऱ्या काळात सगळ्या गोष्टी एकदम करू शकणार नाही, परंतु ह्यांची जी घराणेशाही मोडीत काढण्याचं काम तुम्ही आम्ही केलं पाहिजे. त्यांची ही काही दबावशाहीचं राजकारण आहे. मी बघितलं तेरमध्ये सुद्धा तुम्हाला किती पद्धतीने अडचणी आणतात. मी अध्यक्ष असताना मला माहिती आहे, प्रत्येक अधिकाऱ्यावर दबाव. मला तर या ठिकाणी तुम्हाला एक किस्सा सांगायचा आहे. आपण ज्यावेळी मी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना आमची दुसऱ्या दिवशी जीबी होती, काय सरपंच साहेब, दुसऱ्या दिवशी जीबी होती आणि पूर्वतयारी म्हणून आदल्या दिवशी आम्ही बैठक घेतली होती. आदल्या दिवशी बैठक घेतली होती पूर्वतयारीची बैठक म्हणून जीबीची. तर त्या बैठकीमध्ये घुसले राणा पाटील आणि मला आरेरावीची भाषा करून म्हणाले, मी दिलेल्या पत्राचं काय झालं म्हणून, आणि मी तुला इथं बसवलंय. मी म्हणलं, मी तुम्ही मला बसवलं नाही म्हणले, इथं माझ्या माझ्या श्रेष्ठीनं बसवलंय म्हणलं. तर त्या मी दिलेल्या पत्राचं काय होतं, ते पत्र काय होतं, ते डीसीसी बँकेत त्यांच्याकडे त्यावेळेस डीसीसी बँक होती, तर त्या डीसीसी बँकेतले खाते जी जिल्हा परिषदचे आहेत, जवळजवळ जिल्हा परिषदच्या ठेवी खूप असतात, जवळजवळ हा नाही नाही ठेवी एकशे पन्नास कोटीच्या त्यावेळेस होत्या. जे काही वर्ण केंद्रातला जे काही पैसा आलेला असतो सगळ्या स्कीमसाठी दोनशे अडीचशे कोटीच्या ठेवी असतात त्या. ऑलरेडी डीसीसी बँकेकडं त्याचा आक्रोश म्हणून येतो, त्यांच्या काहीतरी भावना आहेत म्हणून येतं. आता मराठा समाज एवढ्या मोठ्या प्रमाणात आला, धनगर समाज मोठ्या प्रमाणात आला, त्यांचं हे आंदोलन चिरडण्याचं काम कोणी केलं? ह्या बीजेपीने केलं, ह्या फडणवीस सरकारने केलं. त्यांच्यावर लाठीचार्ज केला आणि ह्या लाठीचार्ज केल्यानंतर मन मनोजदादा जरांगे पाटील ज्यावेळी बोलले तर त्यांनी म्हणले काळा दिवस पाळा म्हणून. आता आपण त्यांच्या विरोधात काळा दिवस वीस तारखेला पाळणं गरजेचं आहे. आपण सगळे आज मराठा समाजाच्या भावना दुखवण्याचं काम केलं, धनगर समाजाच्या भावना दुखवण्याचं काम केलं. आज काळा दिवस एस I T चौकशी लावा म्हणले हेच स्वतः. आज मला वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये त्यांना धडा शिकवल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. आणि मी एवढीच या ठिकाणी विनंती करतो मुळेकरांना, कारण की बोलण्यासारखं खूप आहे, पण माझे अजून गाव प्रत्येकाला वाटतं की उमेदवार आपल्या गावात यावा, परंतु पंधरा दिवसाचाच वेळ मिळाला आणि एकशे ऐंशी गाव आहेत, त्यामुळं जास्त न बोलता आपण समजून घ्यावं आणि एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपण निवडून द्यावं या या ठिकाणी विनंती करतो. तर आपल्या जिल्ह्याचा विकास करायच्या वेळी जिल्हा भकास केला. या ठिकाणी आत्महत्या शेतकऱ्यांचा जिल्हा जर कुठला ओळखला जातो तर उस्मानाबाद जिल्हा जातो. भारतामध्ये एक नंबरच्या आत्महत्या जास्त सगळ्यात जास्त झाल्या आहेत उस्मानाबाद जिल्हा. आज जर श्रीमंताच्या यादीत बघितलं तर श्रीमंताच्या यादीत खासदार म्हणलं तर डॉक्टर पद्मसिंह पाटील म्हणलं. एवढी आज सगळा सहकार, तेरणा कारखान्यावर अडीचशे कोटीचं कर्ज आहे. सूतमिल तुम्ही बघितले वाघोलीची, त्या ठिकाणी अशीच उभी आहे, किती वर्ष झालं. व्हिडिओकॉन कारखाना असेल, अनेक संस्था, कौडगाई एम I D सीचं काय झालं, त्यांच्या शिंगोलीच्या मागं, त्यांचं घराच्या मागं तुळजाई कारखान्याचं काय झालं, तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट कुठला होता, तेरणा कारखान्याच्या माध्यमातून होता, तिथं सगळे सभासद काढून स्वतः तिकडं ट्रस्ट हडप केलेले. असे कित्येक उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो की ह्या कुटुंबानं या ठिकाणी काय केलं. आम्हाला सांगायचं की माझ्यासारख्या युवकाला मी आम्ही विद्यार्थी संघटनेच्या चळवळीपासून कार्य करताय, त्या एकनिष्ठतेमुळे, माझ्या वडिलाच्या एकनिष्ठतेमुळे या काँग्रेस पक्षानं आणि महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षानं माझ्यावर जबाबदारी टाकली आणि तुमच्या आशीर्वादानं आदरणीय मधुकररावजी चव्हाण साहेब, आदरणीय नानाभाऊ पटोले, अमितजी देशमुख साहेब, आदरणीय उद्धव बाळासाहेबजी ठाकरे साहेब, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून मला आज उमेदवारी मिळाली.
होती, पण पुढारी एकीकड आणि जनता एकीकड झाली होती. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेमध्ये आपले आमदारकी फिक्स आहे. आणि आजचाच सर्वे तुम्हाला मी आवर्जून सांगतो, एक दहा मिनिटाखाली अनेक टीव्हीचे सर्वे.